अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांग वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी पेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा. आमच्याला ते आता परवडत नाही, तो आम्ही थोडस बाजूने गेलं म्हणून. आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांग वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी पेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा. आमच्याला ते आता परवडत नाही, तो आम्ही थोडस बाजूने गेलं म्हणून. आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही.